नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार होतो 23 जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर Konkan आतील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी जोरदार पाऊसही आज दिवसभर पडलेला आहे. आज संध्याकाळीही या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव, nashik चा भाग असेल, येवला, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच, याचबरोबर लातूर आणि अमरावती, चिखलदरा, याचबरोबर यवतमाळ, परभणी, अकोला, वर्धा या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये ढगांचा गुच्छ त्या ठिकाणी साठलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आत्ता मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. आता येणाऱ्या 24 तासासाठी sindhudurg जिल्ह्यासाठी Red Alert जारी केला आहे. याचबरोबर रायगड, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये सर्वाधिक पाऊस हे sindhudurg जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार केला आपण विदर्भाकडून सुरुवातीला जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यातील चिखली, याचबरोबर लोणार, सिंदखेड राजा, नंदुरा, मलकापूर, जळगाव जामोद, संग्रामपूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम व काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अकोला तसेच वाशिम याच्यामध्ये पारतूर, बार्शीटाकळी, कारंजा, मालेगाव, मांगपिरोळ या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्या ठिकाणी वेगवान वारंही असेल, जो पावसाचं प्रमाण असेल ते अतिशय जास्त असण्याची शक्यता आहे. याचबरोबर बाकीचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये अकोले, मूर्तिजापूर, अकोट या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीमधील बहुतांश भागामध्ये चिखलदरा, धरणी, याचबरोबर अमरावती, भातकुली, नांदगाव, खंडेश या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. इतर ठिकाणी मात्र हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा विचार केला तर पुसद, महागाव, दिग्रस व द्वारका नेर हा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व यवतमाळ, कळंब, राळेगाव, पांढरकवडा व याचबरोबर मारेगाव या भागामध्ये हलक्या पद्धतीचा फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धामधील कारंजा, आष्टी व आर्वीचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर हिंगणघाट, दक्षिणापूर, देवळकी या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नागपूरचा विचार केला तर नागपूरचा उत्तरेकडील भाग असेल रामटेक, शिंदे, मौदा, याचबरोबर भंडारा आणि गोंदियाचा उत्तरेकडील भाग तसेच चंद्रपूर संपूर्ण जिल्हा आणि गडचिरोली संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाचीही शक्यता आहे. आपण खानदेशचा विचार जर केला तर nashik, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. सर्वप्रथम आपण nashik चा विचार केला सरगणा, कळवण, सटाणा या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल व दिंडोरी, चांदवड, नांदगाव, येवला, माळेगाव याही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर निफाड, nashik हा जो दक्षिण भाग असेल व येवल्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, याचबरोबर इगतपुरी, सिन्नर या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा बडगाव, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, पारोळा या भागामध्ये अतिशय मुसळधार व संपूर्ण जिल्ह्यामध्ये चोपडा, यावल, रावेर, अदलापूर, जळगाव, दामोद, भुसावळ, जामनेर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्यामध्ये साक्री, धुळे तसेच नंदुरबारचे नंदुरबार, नवापूर आणि अक्कलकुवा या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा व काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे.
मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, तुळजापूर, सिल्लोड, सोयगाव हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही अतिशय मुसळधार व जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वैजापूर, गंगापूर, औरंगाबाद, पैठण या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जालनाचा उत्तरेकडील भाग, परभणी उत्तरेकडील भाग, याचबरोबर नांदेडचा उत्तरेकडील भाग आणि हिंगोली या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर बीड जर पाहिलं तर माजलगाव, गीज, बीड, केज आणि अंबेजोगाई या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व पाटोदा, बीड, जामखेड, आष्टी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर परभणी तसेच नांदेड आणि लातूर या भागामध्ये एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा विचार केला, उस्मानाबाद, कळंब, भूम या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर अहमदनगरमध्ये कोपरगाव, श्रीरामपूर, अकोला हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या व मध्यम स्वरूपाच्या सरी पडू शकतात. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पुण्यामध्ये वडगाव, राजगुरुनगर, भोर, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर या भागामध्ये हलक्या व मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सोलापूरचं पाहिलं तर माढा, करमाळा, बार्शी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व काही एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर सोलापूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा या भागामध्ये ढगाळ वातावरण व लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार जर केला, सांगलीमध्ये कवठे महांकाळ, जत, आटपाडी, याचबरोबर तासगाव, विटा, खानापूर, याचबरोबर शिराळा आणि वाळव्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर साताराचं पाहिलं तर जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा उर्वरित ठिकाणामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी असेल. याचबरोबर कोल्हापूरचा जर विचार जर केला तर कोल्हापूरमधील जो घाटमाथ्याचा भाग आहे शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व काही भागामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो. तसेच पन्हाळा, हातकणंगले, कोल्हापूर, शिरूर हा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर Konkan चा विचार जर केला तर सर्वाधिक पावसाची शक्यता जी असणार आहे ती म्हणजे sindhudurg. सिंधुदुर्गमध्ये Red Alert जारी केलेला आहे. याच ठिकाणी देवगड, कणकवली, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी या संपूर्ण भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. जर तुमचं काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यत्र मात्र पाऊस चालू असताना घराबाहेर पडू नये. याचबरोबर रत्नागिरीमध्ये संपूर्ण रत्नागिरी जिल्हा, रायगडचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, भिवंडी, शहापूर, याचबरोबर मुरबाड, उल्हासनगर असेल, याचबरोबर पालघर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मध्यम सरी उद्या पडण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं Havaman Update. जर आतापर्यंत Havaman Update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.